आणि याच रामायणाचे जामवंजी बडे बाबा हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर खूप लांबून या ठिकाणी आलेले आमचे परममित्र रामभाऊजी मुंडे यांचं देखील बरं का 50 किलोमीटर या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि नव्हे, ज्याप्रमाणे या ठिकाणी मुंडे महाराजांच्या शब्दाला अनुसरून चारदरीमध्ये जेवढ्या या ठिकाणी वाचक सूचक उपस्थित राहतात त्याच्यापेक्षा देखील बहुसंख्येनं आज या ठिकाणी वाचक सूचक या ठिकाणी उपस्थित आहेत, म्हणून त्यांचं एकदा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि कथेला या ठिकाणी प्रारंभ आहे. हनुमानजीचा या ठिकाणी लंकेमध्ये या ठिकाणी असणारा आगमन झालेलं आहे. गोरे गोपुरे या ठिकाणी असणारे शेणशाळा या ठिकाणी असणारे प्रत्येक असणारे घर त्या ठिकाणी हनुमानजीने या ठिकाणी हुडकायला सुरुवात केलेली आहे. अरे त्या ठिकाणी सीतेचा शोध घेत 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 त्या ठिकाणी असणारा जे काही राजा रावणाकडे असणारं जे काही कामक नावाचं जे काही विमान आहे त्या विमानामध्ये देखील या ठिकाणी हनुमानजीने सीतेचा शोध घेतलेला आहे. आणि सीतेचा शोध घेत घेत असणारे हनुमानजी या ठिकाणी पुढे मार्गक्रमण करू लागलेले आहे.
डुलत माझा झाला निज स्वार्थ, मज तुटला श्री रघुनाथ, चुकला अनर्थ वानरा.
ज्यावेळेस बघा एखाद्या व्यक्तीने आपल्यावर एखाद्या कामाचा भार द्यावा, एखाद्या नावावर आपल्यावर एखाद्या कामाची कामगिरी सोपवावी आणि 100 वेळा प्रयत्न करून देखील जर का यश आपल्या हाताला येत नसेल, वेळोवेळा या ठिकाणी बरं का अपयशाचा सामना करावा लागत असेल आणि केलेलं काम त्या ठिकाणी जर काही फळाला जात नसेल तर माणसाची अवस्था असणारी जीविता मनस्थिती होती आहे. कारण का अरे एवढे प्रयत्न देखील मी केले तर प्रत्येक असणाऱ्या ठिकाणी मी सीतेचा शोध घेतला, परंतु मला या ठिकाणी सीता सापडत नाहीये, सीता मला भेटत नाहीये. याचं कारण म्हणून प्रभू रामचंद्र माझ्यापासून दूर गेले असतील का? प्रभू रामचंद्राची जी काही कृपा आहे ती माझ्यावर कृपा झाली असेल का बरं? असे असणारे संशयित प्रकरणाचे जे काही प्रश्न आहेत ना माझ्या हनुमानजीच्या मनामध्ये उत्पन्न होऊ लागले.
ऐकता सीता सुतीची गोष्टी, श्रीरामासी आनंद कोटी, हर्षे माझी दापटी सुख संतुष्टी वानर.
बिभीषण महाराज.
हा या ठिकाणी बरं का, ज्याप्रमाणे या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी मला कार्य सांगितलं आणि पाठीवर थाप त्या ठिकाणी दिलेली आहे. हनुमंता, हे कार्य या ठिकाणी तू करू शकशील बरं का, कार्य तू करणार आहे, तुझ्याच्याने हे कार्य या ठिकाणी पार पडणार आहे. माझ्या पाठीवर असणारी बरं का थाप त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने दिली जात नाहीये, म्हणून असणारी पुन्हा पुन्हा मनामध्ये हनुमानजीच्या मनामध्ये खंत निर्माण होते आहे.